बालकाचे
प्रत्येक बालकाचे
परिपूर्ण जीवन
परिपूर्ण जीवन
हे आमचे स्वप्न.
हे आमचे स्वप्न.
प्रत्येक हृदयी हा संकल्प
प्रत्येक हृदयी हा संकल्प
ही आमची प्रार्थना.
ही आमची प्रार्थना.
Thank you. World विजनचं हे स्वप्न आहे, सर्वांगीण विकास बालकांचा. मग वर्ल्ड विजन संस्था बालकांपासून काम करते, ते बालकांपासून काम करते, बालकांमध्ये राहून काम करते. मग त्या बालकांमधून काम करून आम्ही प्रयत्न करतो की त्यांचे जे आई वडील आहेत, त्यांचे आई वडील, मग त्यांच्यापासून जे अधिकारी वर्ग तयार होतो, CDO तयार होते, किंवा आपण त्याला आपण म्हणतो की बाल सुरक्षा समिती होते, किंवा मग संघटन होतं, मग त्यापासून पुढचा विकास आम्ही ती सायकल करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये मग माता बहिणी असतील, तरुण मुलं मुली असतील आणि तुमच्यापासून आम्ही ते सुरू करतो. वर्ल्ड विजन त्यामध्ये कटिबद्ध आहे. वर्ल्ड विजन प्रयत्न करते की सर्व लेकरांना त्यांचे जे अधिकार आहेत ते अधिकार त्यांना मिळाले पाहिजे, त्यांना खेळवलं कुदवलं पाहिजे, त्यांना अधिकारांमध्ये त्यांना चांगला सहभाग, चांगला वातावरण त्यांना मिळालं पाहिजे, त्यांना समान संधी मिळाली. हा प्रयत्न आपल्या मॅडम पण करतात, शाळेच्या वतीनं करतात. मग शाळेच्या सोबत राहून आम्ही ते कार्यक्रम करण्याचा. तिसऱ्याचा लाभ, मग कोणाचा लाभ झाला? खूपदा आपण आपल्या शैक्षणिक जीवनासोबत आपण हे असे हेवे दावे करत राहतो. हेवे दावे आपण करतो, सहज करतो, आपण सहज आपण करतो, बोलता बोलता करतो आपण. हे केलं पाहिजे का? ईश्वराने तुम्हाला आणि मला सारखं निर्माण केलं. आज मी मोठा झालो, वयाने मोठा झालो, पण इथूनच झालो तुमच्यासारखंच, बरोबर? मग मग आमच्या आईवडिलांनी आम्हाला घडवलं, आमच्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं. मग हे घडत असताना आपण एकमेकाला काय केलं पाहिजे? सारखं समजलं पाहिजे, सारखं समजलं पाहिजे, एकमेकाला सारखं समजलं पाहिजे. उच्च नीच, गरीब श्रीमंत, हा जातीवाद, भेद हे झाले नाही पाहिजे. मग हे जर आपण सर्वजण मिळून जर करू तर कदाचित आपण आपल्या आईवडिलांनाही सांगू शकू की मुलगा आणि मुलगी हे बरोबर आहेत, मुलगा आणि मुलगी हे समान आहेत, या दोघांचे हक्क समान आहेत. मुलगा ग्रेट आणि मुलगी ग्रेट नाही होऊ शकत. हे दोघंही समाजातले महत्वाचे पिल्लर आहेत. मग त्यासाठी तुम्ही आणि मी उभं राहून.